नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. तर आपला मान्सूनचा अंदाज, मान्सून दोन हजार सव्वीस म्हणजे या वर्षीचा, दोन हजार सत्तावीस पुढच्या वर्षीचा. आता पहा, दोन वर्षाचं म्हटलं की बऱ्याच जणांच्या थोडीफार कपाळात तिडक लागते. कारण का म्हणतो की आतापर्यंत मी मान्सूनचा अंदाज बऱ्याच वेळेस म्हणजे एकवीस दोन हजार वीस एकवीसपासून दिलेला आहे, अचूक अंदाज आज आलेले आहेत आणि हेच बोलणं त्यांना जमत नाही आहे काही जणांना, म्हणजे दहा हजारातून दोन चार व्यक्ती असतात तसे, तर त्यांना मी सोडून देतो. आता लालिना आणि अल्निनोबद्दल आपल्याला अंदाज द्यायचा आहे. लालिना आणि अल्निनो काय असतो तर शेतकरी ज्याप्रमाणे आपल्या भारतामध्ये तीन ऋतू आहेत, वर्षातून तीन ऋतू आहेत, म्हणजे त्यामध्ये उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. तर काही देशामध्ये दोन ऋतूच आहेत, म्हणजे सहा सहा महिन्याचे. तसा पॅसिफिक सागरामध्ये हे दोन घडणाऱ्या क्रिया किंवा त्याला ऋतू जरी म्हटलं तरीच चालेल. ज्याप्रमाणे आपण ही सुद्धा मान्सूनची ही क्रिया सुद्धा असते आणि आपण त्याला ऋतू सुद्धा पण नाव दिलेले, तशीच ती पॅसिफिक महासागरामध्ये घडणारी क्रियामध्येच ऋतुमान किंवा ते अल्निनो तापमान कमी अधिक कमी होणे किंवा अधिक होणे. तर ह्या तापमानाचा कालावधी किती दिवसाचा असतो किंवा वर्षाचा असतो? तर लालिना आणि अल्निनो. लालिना म्हटलं की तापमान सरासरीपेक्षा कमी असणे किंवा सरासरीपेक्षा कमी असणे, आणि अल्निनो म्हटलं की तापमान सरासरीपेक्षा जास्त होणे. तर तापमान सरासरीपेक्षा जर जास्त झाले पॅसिफिक महासागरामध्ये म्हणजेच अमेरिकेच्या पूर्व भागामध्ये, तर आपल्या देशाच्या आपल्या देशाच्या पूर्व भागामध्ये, अमेरिकेच्या अमेरिकेच्या पश्चिम भागामध्ये आणि आपल्या देशाच्या पूर्व भागामध्ये जर तापमान कमी झाले तर अर्थातच वारे थोडे त्याचा परिणाम, वारे हे आपल्याकडे जे येणारे असतात, पृथ्वीचं जे फिरणं असतं ते पृथ्वीचं फिरणं हे पूर्वेकडे फिरणे असतं, पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरणं आहे. तर त्या आणि हवेची दिशा जी आहे त्यामुळे बघा असं जर फिरल्याच्या नंतर हवा अर्थातच त्याचा गुण असा होतो, म्हणजेच हवा जी आहे ती पूर्वेकडून पश्चिमेकडे येत असते आणि तिकडचं जर तापमान जर पूर्वेकडचं जर तापमान जर जास्त असेल तर हवा तिकडे खेचल्या जाणार, हे हे त्याच्यामध्ये सायन्स आहे. मग ह्या वर्षी काय होणार तर ह्या वर्षी अल्निनो उद्भवणार आहे, म्हणजेच समुद्रामध्ये जी क्रिया घडत आहे त्यामध्ये दोन क्रिया असतात, एक कमी आणि तापमान आणि जास्त तापमान, ती क्रिया घडणार आहे. मग ही क्रिया किती दिवस राहणार राहील तर ही क्रिया कधी कधी दोन वर्ष, कमीत कमी एक वर्ष, तर हिचा कालावधी कमीत कमी जास्तीत जास्त तीन वर्षापर्यंत सुद्धा आतापर्यंत राहिलेला आहे. काही काही वेळेस कधी कधी दोन वर्ष सुद्धा अल्निनो निघालेला आहे, उद्भवलेला आहे, तर कधी कधी लालिना सुद्धा दोन वर्षापर्यंत, दोन ते तीन वर्षासुद्धापर्यंत लालिना, त्यामध्ये पण कंडिशन कमी अधिक तीव्रता सुद्धा मध्ये मध्यंतरीच होत असते. आता ह्या वर्षी अल्निनो उद्भवत आहे, तर अल्निनो उद्भवत आहेत, मग अल्मो अल्निनोची जी क्रिया आहे ती कमीत कमी एका वर्षापर्यंत राहू शकते, जास्तीत जास्त दोन वर्षापर्यंत राहू शकते, जास्तीत जास्त तीन वर्षापर्यंत सुद्धा राहू शकते. म्हणजे इथून मागच्या रेकॉर्डानुसार म्हणत आहे मी. पण कमीत कमी ते एक वर्ष तर राहू शकते. मग एक वर्ष जर राहिले तर आपला पूर्ण मप्पा त्याच्यामध्ये पावसाळा जातो, ही परिस्थिती राहते त्याच्यामध्ये. मग हा अल्निनो जे आहे तर आता अल्निनो उद्भवत आहे, तर अल्निनो हा कमीत कमी पुढच्या वर्षी सुद्धापर्यंत सुद्धा राहण्याची शक्यता आहे. एकंदरच सरासरी हा कमकुवत सरासरी दीड वर्ष त्याचं ॲव्हरेज जर पाहिलं तर सरासरी हा उद्भवला तर तो दीड वर्षापर्यंत राहतो. दीड वर्षापासून पुढे तो कमकुवत होतो आणि त्याला वर म्हणजे आता तीन वर्ष दीड वर्ष म्हणजे त्याच्यामध्ये आता सुरुवात व्हायला लागली त्याच्यामध्ये समजा अल्निनोची सुरुवात होत आहे. तर अल्निनो सुरुवात होत असताना दीड वर्षापर्यंत तो फुल रेंजमध्ये वाढत चालवतो आणि त्याच्यानंतर थोडा कम कम होत होऊ शकतो असं सुद्धा झालेलं आहे. तर यावर्षी सुद्धा म्हणजे इथून पुढे दोन वर्षापर्यंत सुद्धा राहण्याची शक्यता आहे. म्हणजे पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार सत सत्तावीसला देखील पाऊसमान कमी राहणार आहे, हा माझा अंदाज आहे. आणि हेच आपल्या शेतकऱ्यांना काही जमत नाही. म्हणजे दहा हजारातून एक चार पाच शेतकरी किंवा एक दोन शेतकरी त्यांच्या कमेंट येतात, अशा वाईट कमेंट येतात. पण इथून मागचा माझा अंदाज अचूक आहे. ज्याप्रमाणे आता तापमानामध्ये थोडे समुद्रामध्ये सुद्धा तापमानामध्ये दोन ते तीन वर्षांनी चढ उतार असतात. आता तापमान समुद्राचं तापमान किती आहे, तर समुद्राचं तापमान ॲक्च्युअल समुद्राचं तापमान हे सूर्याच्या खाली ज्याप्रमाणे आपले आपल्या माथ्यावर जर सूर्य आला मे महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या माथ्यावर सूर्य येतो त्यावेळेस तापमान हे पंचेचाळीस अंश सेल्सिअस असतं सरासरी एक एकंदर पंचेचाळीस अंश सेल्सिअस. आणि तेच मे महिन्यामध्ये तापमान दक्षिण भारतामध्ये म्हणजे कर्नाटक, तेलंगणा आणि तामिळनाडूच्या भागामध्ये मध एक भागामध्ये तापमान हे थोडं कमी असतं, कारण सूर्य हे महाराष्ट्राच्या माथ्यावर आल्यानंतर तिथं महाराष्ट्रावरच तापमान वाढलं जाणार. आणि दक्षिण भारतामध्ये म्हणजेच कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या जो पलीकडचा भाग आहे, टोक आहे, त्या भागामध्ये सूर्य हा इकडे झुकलेला म्हणजे उत्तरेकडे झुकल्यामुळे तिथलचं तापमान कमी राहणार. ही अशी परिस्थिती एक तुम्हाला सांगण्यासाठी सांगत आहे. ज्या जिथं माथ्यावर सूर्य आहे तिथं अर्थातच तापमान वाढणार. तर ज्यावेळेस ज्या समुद्रामध्ये ज्या भूमध्य सागरामध्ये ताप सूर्य जर माथ्यावर जर असेल तिथं तापमान हे बत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत असतं आणि थोडा क्रॉसमध्ये जर असेल तिथे तीस अठ्ठावीसपर्यंत सुद्धा समुद्राचं तापमान असतं. तर त्यामुळे एकंदरच तापमान हे समुद्राचं तापमान अठ्ठावीस ते बत्तीस अंश सेल्सिअस सरासरी सरासरी असतं. त्याच्यामध्ये ही मान कमी अधिक आहे त्याच्यामध्ये. आणि एकूण जर त्याचं रेट काढलं तर तीस अंश सेल्सिअस हे समुद्राचं तापमान. मग ज्यावेळेस बत्तीस अंशाच्या पुढे जर तापमान जात असेल तर त्याला अल्निनो असं उद्भवलं आपण असं म्हणतो. आणि लालिना लालिना हे अठ्ठावीस अंश तीस अंशापेक्षा कमी सव्वीस अंशापर्यंत जर तापमान येत असेल तर हा तीव्र लालिना उद्भवला आपण म्हणू शकतो. आणि पस्तीस अंशापर्यंत जर तापमान जर गेलं तर तीव्र अल्निनो उद्भवला आपण असं म्हणू शकतो त्याला. ती परिस्थिती पुढे आता आहे, तापमान हळूहळू एक ते दोन एक अंशाने एक ते दोन अंशाने तापमान हे वाढत आहे. म्हणजेच ह्यावर्षी अल्निनो उद्भवत आहे असे एजन्सीच्या म्हणजे म्हणजे ह्याच्या काही आपले हवामान आहे हे आहे त्या जागतिक हवामान त्या सांगत आहेत. तर एकंदर आणि मला सुद्धा त्याच्यामध्ये सॅटेलाईटद्वारे हे त्याच्यासुद्धा मला कळ कळतं की तापमान वाढायला का नाही, कारण मा फक्त आपल्या आकडेवारी इथं जर आकडेवारी आपल्याला कळू शकते, पण सॅटेलाईटच्या मदतीनं जर अभ्यास जर असेल सॅटेलाईटच्या मदतीनं सुद्धा कळू शकतं कोणत्या भागामध्ये तापमान जास्त आहे तर कोणत्या भागामध्ये कमी आहे हे सुद्धा कळू शकतं. जिथे तापमान जास्त आहे तिथे आभाळ निघतं आणि जिथे तापमान कमी आहे तिथे आभाळ कमी निघत असतं, हे त्याचं गणित आहे. तर अल्निनो उद्भवतं म्हणजे अल्निनो पुढच्या वर्षीपर्यंत सुद्धा राहणार आहे. पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार सत्तावीसपर्यंत सुद्धा अल्निनो राहू शकतो. त्यावेळेस म्हणजे पुढच्या वेळेस पुढच्या वर्षी सुद्धा ता पुढच्या वर्षी सुद्धा पाऊसमान कमी होणार. मग ह्या वर्षी पाऊसमान कसं राहणार? ह्या वर्षी पाऊस हा सामान्य राहण्याची शक्यता शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी पाऊसमान हा कमी नसणार आहे, कमी नसणार आहे. ह्या वर्षी सरासरी इतका पाऊस पडणार आहे. सरासरीपेक्षा काही भागामध्ये जास्त पडणार आहे तर काही भागामध्ये सरासरीपेक्षा थोडासा कमी होऊ शकतो व थोडा कमी. महाराष्ट्राचा विचार जर केला तर महाराष्ट्रामध्ये पाच दहा टक्के पाऊस सरासरीपेक्षा थोडा कमी येणार आहे, तर काही भागामध्ये पाच दहा पाच ते दहा टक्के भागामध्ये सरासरीपेक्षा अधिक येण्याची शक्यता आहे पाऊस. तो म्हणजे त्यामध्ये मी सांगितलेलं कालच्या व्हिडिओमध्ये नागपूर विभागामध्ये नागपूर आणि अमरावती विभाग अमरावती विभागामध्ये सरासरीपेक्षा अधिक पडण्याची शक्यता आहे. आणि कमी पाऊस सरासरीपेक्षा थोडा कमी पाऊस आहे तो म्हणजे दक्षिण महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षा थोडा कमी राहण्याची शक्यता काही म्हणजे डॉट डॉट भागामध्ये, असं सर्व भागामध्ये नाही आहे, त्याच्यामध्ये सर्व भागामध्ये पडण्याची कमी शक्यता नाही. आणि सरासरी पाऊस हा जवळपास नव्वद टक्के भूभागामध्ये सरासरी पाऊस पडण्याची शक्यता आहे यावर्षी. सरासरी नव्वद टक्के भूभागामध्ये महाराष्ट्राच्या सरासरी इतका म्हणजे शंभर टक्के पाऊस पडण्याची शक्यता. एकंदर पाहिलं तर मग त्याचं उत्तर येतं सरासरी इतका पाऊस पडणार आहे एकंदरच. ह्यावर्षी सुद्धा काही शेतकऱ्यांनी भीती चिंता नाही. आणि ह्यावर्षी महाराष्ट्रातील जे जेवढे धरणं असतील हे सुद्धा भरणार आहेत, भरती भरणार आहेत, हे सुद्धा तुम्हाला मी अंदाज गेले दोन तीन महिन्यापूर्वीच दिलेला आहे. आणि हा सुद्धा अंदाज मी तुम्हाला गेल्या वर्षी दोन हजार चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला देखील दिलेला होता आणि अजून परत तेच अंदाज सांगत आहे की ह्यावर्षी सुद्धा धरणं भरणार आहेत, पण नंतर पुढच्या वर्षी मात्र पाण्याची टंचाई भासणार. म्हणजे पुढच्या वर्षी दोन हजार सत्तावीसचा जो मान्सून आहे तो मान्सून अजून कमी होणार आहे. त्यावेळेस मात्र दोन हजार सत्तावीस आणि दोन हजार अठ्ठावीसला तीव्र दुष्काळाची दुष्काळ आपल्याला पाहावयास मिळण्याची शक्यता आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर आपल्या चॅनलला माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.